पहिल्या जोडीचं आपण स्वागत करूया. झेंडा आरपार गेला जोडी बाद. सोन्या आणि मल्हारचा साज आहे. नवीन ड्रायव्हर जोडी पळवतोय, पण बैल काय पळायचे म्हणत नाही. जागेवरच गुंडाळायला लागले. रिव्हर्स गिअर अडकला का काय? जीवाची मजा मजा करतोय तो ड्रायव्हर, पण बैल काय त्याला बघत नाही. ते पुढे जायचे नाहीच म्हणतायत. आला रिव्हर्स पडला आणि जागेवर मागे आला, जोडी बाद. सुंदर अशी सुट्टी झाली, अतिशय जबरदस्त वेग लागला. झेंडा झेंडा झेंडा, जोडी बाद. मी नेहमी सांगत असतो, रॅलीच्या मैदानाला कोणीही कसाही पळू शकतो, पण झेंड्याच्या मैदानात बैल पळवणं म्हणजे खरा कसब आहे ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली, पण जोडी बाद. जाऊ दे घरात, चला. हा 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 हा, सुंदर अशी गती लागली आहे, अतिशय सुंदर. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. झेंडा बिबुवा पण झेंड्यात गेला. सुंदर अशी गती लागली. बाबूदादा गोपाळ एक अनुभवी असा पाडगावचा हा ड्रायव्हर आहे. जोडी बाद. आता मात्र सुट्टी होता होणार की झाली आणि आता सिद्धू गोपाळ काय करतो बघूया. पहिली जोडी तरी सरळ जाऊन सरळ येऊ द्या. ड्रायव्हर पडला दुर्दैव बैलांचं. नामांकित ड्रायव्हर आहे, पण बैलानं गती घेतली. जोरदार टाळ्या होऊ द्या. वा, वा, वा. जबरदस्त. हा हा, नाद नाही करायचा या ड्रायव्हरचा. 19:45. जाऊ दे जोरात. एक बैल सुटला, दुसरा हातात. जाऊ दे जोरात. भडकंबाकरांचा साज सुटला. अनिकेत गोपाळ काय काय झालं? हा पण ड्रायव्हर पडला. काय झाले पाडगावकरांना आज पडतायत का? हातात जोडी सुटली, जोडी पाय. जरा बैल धरा, बाहेरचे प्रेक्षक व्यसन नका. पावलं उचल, पावलं उचल. शाबास शाबास, प्रयत्न चांगला. घे घे घे, बाहेरच्या बैलाला दे, बाहेरच्या बैलाला दे. वाढव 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 वाढव, बाहेरच्याला सूट नको अजिबात. शाबास शाबास, टाळ्या होया, टाळ्या होया. अरे वा, अरे वाटोला लावला सगळा मुसाम केरात. अरे वा, तुला झाला का? इथं पुढे दोन झेंडे शिल्लक होते, मागे सोडला त्यानं. चल, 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि घे सोडून लागली. वाढव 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 वाढव. जबरदस्त गती लागली. टाळ्या होऊ द्या प्रेक्षक, टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर. 15 एकच आलाय, 16 बाकी आहे.
जाऊ दे जोरात, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर. अतिशय सुंदर गती, परंतु आपल्या बैलाची गती वाढायला पाहिजे. घे चंदन, अर्धे चंदन, अर्धे चल. वाढव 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 वाढव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर असं मैदान या ठिकाणी सजलंय. मुन्ना गुरव आरवलीकर. मागं पुढं मागं पुढं होतोय. 19-31. आपला सन्मान केला या ठिकाणी शेखर यांना विनंती करतो. सुट्टी वाजली, जोडी सुटली. साहिल बने जोडी पळवतोय. शिवा आणि बादलची जोडी आहे. मुस्लिमकरांचा सागर. ओ टोपीवाले, मागे या ना प्लीज. अतिशय सुंदर अशी जोडी पळतोय बघा. साहिल बने शेंबवणेवाले. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 16-60. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी गती लागली. ओंकार घाणेकर सुंदररित्या या ठिकाणी बैल पळवतोय. अतिशय सुंदर. वाढव वाढव, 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 गती वाढायला पाहिजे. काय झालं काला मारा, असं काय करतो? गती वाढायला पाहिजे. खूपच संत गतीनं बैल पळताय. बरीच गती कमी झाली आज या जोडीची. 20-06. जोडीचा पुन्हा ड्रायव्हर आहे. बैलाच्या पाठनं बघा कसा सुंदर पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. वेग, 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 वेग. फिरायला थोडा पुढे गेला, पण आता मात्र कमबॅक करायला पाहिजे. वाढव वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर. 17. जोडीचा ड्रायव्हर आहे अमोल गुरु गुरंबाडवाला. सुंदर असा पहिला परताना व्हायला पाहिजे आणि दे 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 आज दे. सोन्या मोडतच नाही, सोन्या मोडत नाही. बराच वेळ गेला. आता मात्र गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. खूपच वेळ गेला त्या ठिकाणी परतानावर. वेगाची जोडी मागे पडली. 21-01. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. जाऊ दे जोरात, झेंड्याला घासून जाऊ दे, पण झेंड्याला टच करू नको. जाऊ दे पुढे. बारका ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे, प्रयत्न चांगला करतोय. एवढे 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 एवढे, चल जोरात. वाढव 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 वाढव. गोरेल्यांचा साथ पडतोय. हा रामाने का गोरेले होता? रामाने होते ना?
20-48.
जाऊ दे जरा, गेला गेला. चला, परत एकदा अनिकेत गोपाळ. जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. अरे झेंडा गेला. जोडी बाद. बा रॅलिंग तोडू नको. हे अनिकेत, धरून ठेव पहिले. जाऊ दे पुढे, जाऊ दे. अरे झेंड्याकडे नको, झेंड्याकडे नको. गेला. जोडी बाद. धरून ठेव, धरून ठेव, तेव्हा बैल सोडू नको, धरून ठेव.
बाहेरचा ना कडवईच्या मैदानात.
काय झालं? मुरली मागे का राहतोय एवढा? त्याला पुढे कर. बऱ्याच वर्षाचा अनुभवी बैल आहे, पण तो आज झुकताना गडबड झाली का? ओ कार्यकर्ते, तुम्ही काय मध्ये चाललाय तुमच्या? एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर. 19-19. सोनजाई देवरुखकरांचा साथ झेंड्याकडे जातोय, झेंड्याकडे जाऊन देवरुख ड्रायव्हर, तुझा कस लागणार आहे आता. कधी डावीकडे कधी उजवीकडे. बा कर काहीतरी कर, ए, पळव. गेला झेंड्यात ही पण जोडी बाद. हा हा काय बैलावर थापा पडल्या, पण त्या चुकीच्या पडल्या.
जोडी बाद.
25. बा तू मागे टी-शर्ट वाला, मग तूच पळवायचंस बैल. सुंदर जोडी पळते. आकाश दुधम या ठिकाणी वेगाचा ड्रायव्हर. फिरव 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 फिरव. एवढे जोरात, एवढे जोरात, वाढव, गती वाढव. हा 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 हा, जबरदस्त, अतिशय सुंदर गती लागली आहे.
17-62.
शिकवांतरी जोडी सुटली. कडकडून कडकडून जातोय. गती वाढायला पाहिजे. ज्याची वाढणार गती त्याची होणार प्रगती आणि ज्याची कमी होणार गती तो जाणार अधोगती. चला वाढवा लवकर, गती वाढव, गती वाढव.
चेंज.
ए लाडक्या! चल, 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 गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, आता घे फिरव. पुन्हा गुरु आपला कस पणाला लावतोय.
घे लाडके लाडके आला.
आता मात्र गती वाढणं गरजेचं आहे. अतिशय जबरदस्त वेग लागायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. एवढ्या जोरात अनुभवी ड्रायव्हर आणि अनुभवी बैल आहे. 20-14 बराच पुढे.
14 नाही चालत.
वाढव त्याला, वाढव. जाऊ दे जोरात. तिकडे मुळशीचा बकासूर महाराष्ट्रामध्ये 11व्यांदा हिंद केसरी झाला.
तेच बोलतोय ना. काय नाही ते बकासूर बकासूर.
आज देवरुखकरांचा बकासूर चिखलात पडतोय. वाढव त्याला, वाढव, येऊ दे जोरात.
काय बकासूर बकासूर मसूर.
मथुर प्रेमी.
काय दोन दोघं पण मारतात.
33-3.
जोरात जाऊ दे, गती वाढायला पाहिजे. गेला झेंड्याकडे, गेला जोडी पार.
गेला गेला गेला.
सुंदर अशी वेगाची जोडी आहे, जबरदस्त गती लागली बाबा. अतिशय सुंदर जोडी पळते. फिरव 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 फिरव. घे नंद्याला आत घे, नंद्याला आत घे. आणि काय झालं, सुलतान का गडपटलाय, त्याची गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. आकाश बुदम भुपटी ते एवढे जोरात. 18-88. अशी जबरदस्त वेगाची जोडी.
शंभू बच्चा शंभू आणि
उजवीकडे पळायला आला वेगाचा बादशाह बच्चा आणि डावीकडे पळला झेंड्याचा किंग शंभू.
शंभू.
जोडीचा ड्रायव्हर राजूला आहे.
तिकडे नाही पाऊस लागत आहे.
ए, छत्र्या नाही उघडायच्या. हा खेळ छत्री बंद करूनच बघायचा असतो.
तिकडे नाही पाऊस.
सगळ्या छत्र्या बंद करा.
तिकडे पाऊस आहे.
खेळायची मजा लुटायची असेल तर छत्र्या बंद करा.
नाही.
लाईट नाही. ए बंद करा ए.
ए करू शकतो आमचा एक माणूस.
जरा जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
काय करतोय?
सुंदर वेगाची जोडी आहे. बघूया राजू लाड. घे बच्चाला आत घे, बच्चाला आत घे. फिरव फिरव वाढव, वाढव, वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागला या ठिकाणी.
पडला.
आता बघूया काय करतो शेवटच्या टप्प्यामध्ये. आणि दुर्दैव जोडी बाद.
अरे हो,
ड्रायव्हरच्या सुंदर अशी सुट्टी झाली.
वा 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 वा.
गेला गेला, जबरदस्त वेगाने गेला. कुठे गेला माहित नाही.
अरे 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 वाटोल.
लागली तर जोडी बाद. शेवटचा झेंडा लागला दुर्दैव. हो.
अडकला अडकला अडकला.
चला, जोडी नंबर 35, जय हनुमान केळवली.
त्याला झेंडा तो बैल पडला.
लांजाचे हनुमान शान हेडमास्टर हरण्या.
करण्या.
कृपया वाद करू नका.
वा वा. ओ वा वा.
वाहरण्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. लांजा तालुक्यातनं केळवली गावात आलेली जोडी आहे.
बऱ्याच विश्रांतीनंतर ड्रायव्हर आलाय बालीमाळी.
बघूया काय करतोय म्हातारा हरण्या पळतोय उजवीकडं.
वा वा.
सुंदर अशी जोडी, अर्धा अंतर पार केलंय. गती वाढायला पाहिजे. पावसाची गती वाढली, बैलांची गती वाढणं गरजेचं आहे.
हा
लांब लचक मैदान आहे.
हा.
बघूया कोण होणार या गुलालाचा मानकरी.
पाऊस बघ, खूप थंडी लागायला लागली.
अरे पाय.
2499.
99.
झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ.
तू मुलाखत घेतलेली.
डावीकडं, उजवीकडं, उजवीकडं, डावीकडं, सगळा मैदान नुसता घुसमटवून काढतोय. आता कुठे गेला? छत्र्यांच्या आड लपला.
हा, चिखल गुट्ट्याला पळायला पाहिजे आता बघ.
जयंत कदम, आकाश कदमच्या बैलांकडे चला. जयंत कदम आली जोडी आली बघा. ड्रायव्हरचा कसब आहे, चिवट ड्रायव्हर आहे, मैदान पार करतोय. ए छत्रीवाला, कशाला आतमध्ये छत्री टाकतो मैदानात? ए, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो. गुलाल तीन छोट्या झाले.
आवाज.
गेला झेंड्यात गेला. लालच बहुत बुरी चीज है. जोडी बाय. सुंदर अशी जोडी पळतोय. बघूया काय करतो. अनुभवी ड्रायव्हर आहे. सगळ्या छत्र्या दिसतात रंगी बेरंगी. जोडी कुठे गेली इथं दिसतच नाही. फिरला काय? फिरला फिरला. अनुभवी ड्रायव्हर आहे, पण बाहेरचा बैल कमी पडतोय. अरे, हे स्टेजवरचे तुम्ही दोघं जण हो, काय करताय? मला दिसत नाही. या ना मागे. तुमच्यासारख्यांना सारखं सारखं सांगावं लागतंय.
छत्री का?
2763. जाऊ दे जोरात, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. गती वाढायला पाहिजे. साहिल चालते. चिरगरी चिपळूणचा हा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर वेग लागला. वाढव, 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 वाढव. हा, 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 हा. जबरदस्त वेग लागलाय. प्रत्येक गुलालात गुलाल होणारा हा ड्रायव्हर साहिल.
तोडणार रेकॉर्ड. नाही, नाही तोडला.
1681 की 1581?
मला नाही बोलायचं.
ग्रामपंचायत सदस्य आदरणीय नितीशा भोसले मॅडम यांना.
कोण साहिल तो?
चला, जोडी आली मैदानात. बाबा बोलताय मैदानात नाना आणि शिबवाला.
तो काय मग काय बोलतो मी शिकवलाय?
मी.
काय उगाच.
तू माझ्याकडनं हे बोलवून घेणार आणि ते पप्पाला दाखवणार.
1919 ला मैदान लॉक आहे. 1919.
हा.
हा, आता त्यांनी व्हिडिओ केला, आता अजून काय?
41 नंबरला केदारवर्धन रामपूर सावर्डेकर गुरुजी जोडी बघूया.
साहिलला काय केलंस?
नाही बोलणार मी.
तू शिकवलास?
नाही शिकवलं, काय करणार आहे?
लाकिया.
जोडी जोडी सुट्टी वाजली, जोडी सुटली. अनिकेत गोपाळ एक अनुभवी असा पारगावचा हा ड्रायव्हर आहे.
वा वा.
निश्चितच प्रयत्न करणार जोडी.
देण्याचा ज्याला गुलाल घ्यायचा त्याला 19 सेकंद 19 पॉईंटच्या आतमध्ये वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे.
आला आला आला, मस्त आला.
चल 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 चल. शेवटच्या टप्प्यात 17-60 नाही चालणार.
सांगते नाही मला, उगाच काय पण बोलतोस.
अतिशय सुंदर वेग लागला. आता उत्तम सारखा दुपटीची ड्रायव्हर ही जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागलाय.
ये आता बाहेरच्या बैलाला
गेला गेला पलटान झालं, जोडी आली सुद्धा. जबरदस्त वाढव वाढव वाढव.
अरे अरे पडतो, उठला उठला.
पडला तुला उठला उठला. म्हणून मी त्याला दुपटीची म्हणतो, जसा पडतो तसा उठतो. 19:41.
हॅलो प्रकाश कांबळे, कृपया आपण या ठिकाणी यायचं आहे. प्रकाशजी कांबळे, आपली आवश्यकता आहे. प्रकाशजी कांबळे.
छोटी हाय बडी भाई.
हॅलो सर्वेश भेरे, कृपया आपण या ठिकाणी यायचं आहे.
2988.
हा बघा सुट्टी मेकर ड्रायव्हरच्या पुढे आडवा.
आहे.
जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, फिरव फिरव फिरव. घे बाहेरच्या बैलाला, घे बाहेरच्या बैलाला, घे. चला सुट्टी मेकर तुम्ही बाहेर या, सगळे सुट्टी मेकर बाहेर या. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव गती, वाढव गती, वाढव.
हा, चल काढ चड्डी.
18.
18:57. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. फुलांकिंग छोटा जाधव एक नामांकित ड्रायव्हर आहे. बघा कसा कासऱ्यावर हँडल करतोय बैलाला.
हे सैलने हे केलं, सैलने सुट्टी.
हे आता बाहेरच्या बैलाला आली आणि गती वाढव. हा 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 हा, येऊ दे जोरात. वाढू दे, वाढू दे, वाढू दे, वाढू दे. येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. 20:03. सुट्टी झाली, बैल सुटली. अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. हा देखील एक वेगाचा चांगला असा ड्रायव्हर आहे. सुंदररित्या पलटा घ्यायला पाहिजे पण नाही, ड्रायव्हरने बैलच सोडले. दुर्दैव. येऊ दे, येऊ दे त्याला, येऊ दे. तुम्ही आत जाऊ नका हो राकेश, व्हा ना मागे. बैल फिरतात, पळतात ते, बैल पळतात, अजून पाहत नाही जोडी. 23:64. बाबा ही जोडी तरी आता नीट पळेल. वाढव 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 जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 18च्या आत आलात तरच गुलाल आहे, 18च्या पुढे गेलात तर काय नाही. 21:33. सुंदर अशी सुट्टी झाली. झेंड्याकडे जातोय बघ. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. ड्रायव्हरचा कस पणाला लागणार आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला घे, बाहेरच्या बैलाला घे. चल वाढव लवकर, येऊ दे जोरात. बैल उभा राहिला पलताना वेळ बराच गेला. गती वाढायला पाहिजे होती. 19:59. गावठी ड्रायव्हर आहे. जाऊ दे पुढे. ताळमेळ काही जुळत नाही गावठी आणि आडघाटीचा. घरनिकीच्या राजासारखा दिसणारा बैल आहे बघा तो, उजवीकडे पळतोय तो,
गेला बाहेर.
पण गती मात्र खूपच कमी आहे. अरे बाबा, पुढचा बांबू सांभाळ. 27:60. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. गेला झेंड्यात जोडी पार.
जोडी नंबर 51 भैरीचंडिका प्रसन्न शिरवली. जोडी नंबर 51 भैरीचंडिका. परत एकदा गती वाढायला पाहिजे बाबूला, गती वाढायला पाहिजे.
काय बॅटरी उतरली?
माऊली आणि सोन्या पळतोय. 75. उजवीकडे सुंदर, डावीकडे बटवायझर आणि जोडीचा ड्रायव्हर भाई देवगडकर. बघूया भाईची भाई गेली. वाढव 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 वाढव. हा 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 हा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त. 15:55. सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले आणि ही जोडी आली पहिल्या नंबरवर. 15:55. आणि कमाल करून गेला. जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. जबरदस्त वेग लागला. घे बाईच्या बैलाला लागले. पुढे, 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 पुढे. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. जबरदस्त, सरळ कर, सरळ कर. ओंकार घाणेकर आणि झेंडा सोडा. 17:32. चिट्टीवाटली जोडी सुटली. बघूया परत एकदा देवा गुरव काय करतोय या ठिकाणी.
वाचव वाचव.
जोडी बाद. हो हो हो. लारा पळतोय बघा चोरवणेकरांचा, जबरदस्त वेग लागलाय. परशा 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 गेला, परशा सैराट झाला. जोडी बाद.
हो तो झेंडा बदलाय सांगा रे. कोण आहे मंडळातला?
प्रयत्न करतोय, बैलाच्या पुढे लावण्याचा प्रयत्न आहे. बघूया काय करतोय. झेंडा वटवण्याचा प्रयत्न आणि यशस्वी होतोय. हे बाईच्या बैलाला आतमध्ये. जबरदस्त चाल, जबरदस्त ड्रायव्हिंग. वाढव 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 वाढव. अतिशय जबरदस्त प्रयत्न करतोय सिंधू गोपाळ पाडगाववाला. 18:06. शेवटच्या क्षणाला बाद आहे, नांगर सोडला. जोडी बाद. ए, काय झालं रे? हा थापा कुठेतरी मारायच्या नसतात. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. काय झाला?
बैल तो फिरला.
या, जाऊ द्या, सोडा.
हे चण्या नीट इज्जत घालवतो. चण्या नावाची इज्जत घालवू नको.
किस्मत शेठ धामणकर या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचं सुद्धा आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत. चल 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 चल, वाढव, गती वाढव, गती वाढव. परशा परशा, तुझी आमची आली, वाढव. येऊ दे जोरात.
आता पोलीस.
18:19. नाही चालणार. खेळानं सुट्टी झाली. बघूया ड्रायव्हर काय करतोय. कधी आतमध्ये कधी बाहेर, डावा उजवा डावा उजवा, मागे मागे पुढे पुढे करत करत गेला, अर्ध्या अंतरावर गेला. घे पाडताना घे, चल. बाहेरचा बैल लाजत मुरडत लाजत मुरडत पळतोय तो जर्शी बैल. एवढे जोरात वाढव त्याला, वाढव.
हा. 27-70 पळाला आणि त्या 61 जोड्यामध्ये सातव्या नंबरवर बसलेली जोडी 17 सेकंद 65 पॉईंट मध्ये पळालेली आकाश दुधमनं पळवलेली जोडी सुयोग भेरे हरपुडे या मैदानातले 7 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 17 सेकंद 32 पॉईंट मध्ये पळालेली जोडी यशवंत भागडे कुशिवडे ओंकार ड्रायव्हरनं पळवलेली जोडी या मैदानातली 6 नंबरची मानकरी. 17 सेकंद आणि 07 पॉईंट मध्ये पळालेली जोडी जयदेव भामनाथ कडवई 5 नंबरचे मानकरी.
इथे कोण नाही काय करतो करत नाही.
16 सेकंद 81 पॉईंट मध्ये पळालेली जोडी साहिल चाळकेनं पळवलेली जोडी शांताराम मामा हरेकर तुरळ 4 नंबरचे मानकरी.
बांधू हे बांधू.
16 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामे ड्रायव्हरनं पळवलेली जोडी रामचंद्र होमले आगवे 3 नंबरचे मानकरी.
या ऐकतच नाही.
16 सेकंद 60 पॉईंट मध्ये पळालेली जोडी साहिल ड्रायव्हरनं पळवलेली जोडी मीनाई जोडी प्रसन्न मोचरी 2 नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला 1 नंबरचा मानकरी 15 सेकंद 55 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भाई डोंगरकरनं पळवलेली जोडी बहिणी चंडिका प्रसन्न शिरवली या मैदानातले 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.